पाहिजे अनुशासन समिती निर्माण केली पाहिजे आणि हक्कभंग समितीच्या माध्यमातून जो कोणी चूक केली जानी कोणी गुन्हा केला त्यागा दोन हजार एकोणतीस पर्यंत प्रत्येक अधिवेशनात जेलमध्ये टाकलं पाहिजे आणि हक्कभंग समितीमध्ये हा अधिकार आहे मी स्वतः स्वर्गीय आर आर पाटकांच्या विरुद्ध अशा पद्धतीने मनजित सिंग म्हणून मेयर बार असोसिएशनचा अध्यक्ष होता त्याला नव्वद दिवसाची जेल केली प्रत्येक अधिवेशनानंतर त्याच्या लक्षात यायचं की भवनाला गमतीत घेऊ नये असं वाटायचं काय हे काय म्हणजे शेवटी भवनाच्या परिसरात भवनाच्या परिसरात अशी घटना होणं याचा अर्थ काय याचा अर्थ असा आहे की आता या ठिकाणच्या विधानभवनामध्ये सुरक्षितता प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे उद्या एखाद्या आमदार रंग कोणी ठोकेल मंत्र्यांना ठोकेल आणि साधारणतः आपल्या कायद्यानुसार असा गुन्हा एन्सीमॅटर होतो कारण तुम्ही फक्त थापड माररी एन्सीमॅटर होईल म्हणून पोलिसांनी त्यांची कारवाई करावी कारण मी विश्वासाने सांगतो माझा पूर्ण कायदा सुव्यवस्था आणि न्याय देवतेवर विश्वास आहे की अशा गुन्ह्याला काहीच होतं निश्चितपणे आणि म्हणून या संदर्भामध्ये सुमोटो हक्कभंग समितीकडे मान्य अध्यक्ष महोदयांनी हा गुन्हा द्यावा एवढे सीसीटीव्ही कॅमेरे लागले आहे एक समिती अनुशासन बसवावी आणि त्यानंतर हा विधान भवनाच्या पवित्रतेचा हक्कभंग आहे हा ब्रिच ऑफ प्रिव्हिवेज आहे आणि म्हणून दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका होईपर्यंत दर अधिवेशनाला कारण हक्कभंग समिती दर अधिवेशनात जेलमध्ये टाकू शकते दर अधिवेशनामध्ये संबंधित जेलमध्ये टाका कोण कोण आहे हे ठरवण्याचा अधिकार मग नाहीये कोणाची चूक आहे कोण योग्य कोण अयोग्य कोण सत्य कोण असत्य याच्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे आहे अनुशासन समिती आहे हे मी ठरवायचं नाहीये दोषी कोण यासाठी बाकी असं अनुशासन समिती ठरवेल हे मी पुन्हा आपल्याला सांगतोय हे माझं काम नाही आहे मी न्यायाधीश म्हणून इथं निर्णय देऊ नये जी काही घटना आहे त्याची वस्तुनिष्ठ या संदर्भामध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून अनुशासन समितीने याचा अभ्यास करावा आणि अभ्यास केल्यानंतर जो दोषी असेल त्या दोषीवर हक्कभंग समितीच्या माध्यमातून झेलची कारवाई भाऊ माध्यमातून अशा कार्यकर्त्यांना आत घेरलं जातं आणि नंतर त्याचे नियम देखील पायदळी दे दे तुडवले जातात पाक लॉबी पर्यंत कार्यकर्ते जातात तिथे फोटो सेशन होतात अशी अहवालच इथल्या विधिमंडळ सुरक्षा रक्षक जे पोलीस आहेत त्यांनी अध्यक्षांकडे दिलेला आहे किती गांभीर्याने घ्यायला पाहिजेत अनेक लोकप्रतिनिधी ते असतात मंत्री असतात म्हणजे असे हल्ले तर त्यांच्यावर जर झाले मग सुरक्षा नेमकी करते मला वाटतं की मान्य अध्यक्ष महोदय गंभीरपणे या घटनेकडे व पुढील सुधारणा करण्यामध्ये लक्ष देतील याबद्दल माझ्या मनात शंका नाही कारण मान्य अध्यक्ष महोदय हे सुधारणावादी आहे आणि ते अशा घटनेवर गंभीरतेने दखल घेत या भविष्यामध्ये पासेस देताना याचा निश्चितपणे विचार करतील याबद्दल मग शंका नाही जितेंद्र आवडतो ना आवाड म्हणतायत की हे जे कार्यकर्ते होते जे मारहाण झाले ते मला मारण्यासाठी आले होते असा त्यांचा दावा आहे किंवा आरोप आहे आणि जो मारणारा गंभीर या संदर्भात तपासणी अनुशासन समिती करायची आहे मी प्रत्यक्षदर्शी नाही फक्त एका बाबतीमध्ये मी गंभीरतेने भाष्य करतोय की अशी घटना होता कामाने चूक कोणाची योग्य कोण अयोग्य कोण हे तर अनुशासन समिती ठरवली गंभीर नुसतं पोलिसांना जर आपण अधिकार दिला तर पोलिसांकडे कोणतंही शस्त्र कायद्याचं नाही ज्यातून गंभीर अशा पद्धतीची शिक्षा देऊ शकेल गंभीर गुन्ह्यातले आरोपी अशाच पद्धतीने आमदारांसोबत आत येत आहेत आणि त्याच्यानंतर ही घटना घडते अशा मुक्मधल्या आरोपींना जर विधानभवनात असं असून देशातच राष्ट्रीय चर्चा झाली पाहिजे की आमदारासोबत गुन्हेगार येता कामा नये आणि गुन्हेगार आमदार होता कामाने या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागणार नुसतं असं म्हणून होता येणार नाही सुप्रीम कोर्ट इंटरव्हेन करताय की एवढी शिक्षा असेल तर उभं राहता नये का आम्हाला कायदे नाही करता येणार का आम्ही कायदे केले पाहिजे गंभीर गुन्ह्याच्या घटना ज्यांच्यावर आहे बगातकार आहे खून आहे चारशे वीस आहे जे खंडणीचे बहात्तर आहे अशांना निवडणुकीत उभंच राहता येणार नाही असा कायदा करण्याची आता वेळ घालली भाऊ काही निवडक आमदार चर्चेत का राहतात तुम्हाला काही निवडक आमदार किंवा मंत्री चर्चेत का राहतात असं वाटत तुम्हाला असं मला काय वाटतं माझा काही वाटायचा प्रश्न नाही आहे मागा एवढं वाटतं की गुन्हा झाला तर गुन्हेगाराग शिक्षा व्हावी चर्चेत का राहत हे तर तुम्ही ठरवायचं तुम्हीच चर्चेत ठर ठेवायचं कोणाला नाही ठेवायचं ठरवता त्या आम्ही काय सांगणार तुम्हीच आज शांतपणे स्वतःचा प्रश्न स्वतः विचारा की चर्चेत का राहता मी काय सांगणार आहे शेवटी तुम्ही ठरवता कोण चर्चेत राहावं ज्या दिवशी तुमच्याकडे खूप काम असेल तेव्हा मोठी गोष्टही सुटून जाते काम नसेल तेव्हा छोटी गोष्टही मोठी होते चर्चित करा तो दोनों चर्चित रहा था तुम्हारा अट्ठानव टके गोष्ठी पहुंच सकती है तो दोन, दोन एक जाना चाहेंगे गौ हत्या जो है देश भर में राज्य में जो है बनने के बावजूद जो है गौ हत्या के मामले और गौ वंश की तस्करी जो है बड़े पैमाने पर ये मामले सामने आ रहे हैं और इसे लेकर जो है सरकार क्या कुछ कड़े कानून जो है वो बनाएगी और इसके साथ ही आज जो है भाजपा के विधायक सत्य उपाध्याय ने भी गौ हत्या को लेकर ये जो गंभीर मामला रही है आपके रहे मेरी राय तो मैंने उनतीस बार विधानसभा में व्यक्त की है उनतीस बार ये भी महाराष्ट्र का रिकॉर्ड है वो हत्या वो वंश हत्या प्राणी रक्षण इस विषय पे उनतीस बार विधानसभा में मैंने सहभागिता की है तो मेरी भूमिका बड़ी स्पष्ट है कि हमारे देश में वो वंश वो हत्या ये भावना के साथ मानो धर्म के साथ मानो या इस भारत की वसुंधरा हमारी भूमि की सुपिकता के बारे में मानो ये नहीं होना चाहिए आज विश्व में कई देश हमारे देश से गोबर आयात कर रहे इंपोर्ट कर रहे क्यों तो उनकी सुपिकता जो है वो नष्ट हो रही है हम हवा प्रदूषण के बारे में गंभीर है जल प्रदूषण के बारे में गंभीर है मगर विचार प्रदूषण और सॉइल प्रदूषण इस बारे में गंभीर नहीं है तो मुझे लगता है कि सॉइल प्रदूषण को भी गो माता के माध्यम से ही जो गोबर उसमें आता है वो तो सुपिकता प्रदान करता है सर इसे लेकर जो अवैध कत्ल खाने हैं उस, उस पर जो है बुलडोजर चलाई जाए ऐसी मांगे भी उठ रही है इस पर आप, क्या राय है मेरी क्या राय है आपने ही कहा वो अवैध है तो राय का संविधान कहता है जो अवैध है उसको निपटाना चाहिए आपकी क्या राय है कि संविधान ये कह रहा है कि अवैध होने के बाद भी उसको प्रोत्साहन दो संरक्षण दो ये कोई पाकिस्तान है नहीं है सीधी बात तो सीधी है एकदम नेक बात है अवैध है तो सरकार की जिम्मेदारी है अभी इस बजट में कितना खर्चा कर रहे मालूम नहीं मगर इक्कीस हजार पांच सौ करोड़ पुलिस पे खर्चा ये अवैध बातों को खत्म करने के लिए करते हैं जनता का पैसा है ना इक्कीस हजार पांच सौ करोड़ वो तो क्यों करते हैं तो अवैध बातें है तो उसको तो आपने इन्वेस्ट करना चाहिए इसमें मुझे लगता है कि मेरी क्या आपकी क्या दुनिया की भूमिका समान होनी चाहिए अध्यक्षांना विचारा तुम्ही फिजिक्सच्या प्राध्यापक केमिस्ट्रीचे उत्तर उत्तरं विचारत जाऊ नका अध्यक्ष महोदयांचा अधिकार आहे मला काय माहिती विरोधी पक्षाचा नाही याचा गाडा अनुभव अध्यक्षपदाचा नाही आहे मंत्रिपदाचा अध्यक्ष मी जनतेच्या वकिलाची भूमिका निभावतो असं करून तुम्हें आता जे मा पद गए, गए। अड़चणी अनु रखता उद्धव ठाकरे और देवेंद्र फडणवीस तो इनकी आज मुलाकात होगी इनकी मुलाकात नहीं है वो विधान परिषद के विरोधी पक्ष नेता के बारे में सम्माननीय सभापति महोदय जी ने दोनों को निमंत्रित किया है तो मुलाकात हुई यानी आप ऐसा हमें तुमसे प्यार कितना ये कहने के लिए तो नहीं है वो तो एक निर्णय करने के लिए हुए है तो मुझे लगता है कि इसको बड़े गंभीरता से नहीं लेना चाहिए आज विधान भवन में जिस तरह कार्यकर्ता है साथ ही साथ मारा मारी होगी तो देखो अच्छी बात नहीं है अनुशासन समिति ने इस विषय को लेकर सारे सीसीटीवी कैमरे को देखना चाहिए जांच करनी चाहिए इसपे गंभीरता से इस तो कारण से देखना चाहिए पूरा महाराष्ट्र जब ये देखेगा तो क्या आदर्श होगा ना आम आदमी समझेंगे कि ग्राम पंचायत में भी हम डिसिप्लिन की बात करते हैं और विधानसभा में क्या चल रहा है हम कानून सुव्यवस्था की चर्चा करते हैं और दूसरे ही दिन ऐसी घटना होती है तो मुझे लगता है कि दोषी कौन ये तय करने का अधिकार ना आपका है ना मेरा है मगर अनुशासन समिति सीसीटीवी कैमरे गए सभी एंगल से वो देखे सारी दस दिशा से सीसीटीवी कैमरे को देखने के बाद जो दोषी है उसपे हक्क भंग कमेटी विधान भवन का अवमान इस माध्यम से उसे दो के अगले चुनाव होने तक हर अधिवेशन में जेल में भेजे एक दूसरे को गाली दी तो महाराष्ट्र की संस्कृति तो तो एक दूसरे को गाली दिया जा रहा है की संस्कृति कहाँ है चार आदमी को महाराष्ट्र की संस्कृति नहीं बिगाड़ सकती ये महाराष्ट्र छत्रपति शिवाजी महाराज का है तो चार आदमी ने अगर गागी दी तो महाराष्ट्र की संस्कृति बिगड़ जाएगी ऐसा नहीं होता है हम तुम है ना तो देखो ऐसा है कि कोई दो चार व्यक्तियों ने ऐसी बातें करने से पूरी की पूरी संस्कृति नहीं बिगड़ेगी मगर कोशिश ये होनी चाहिए कि ये दो चार आदमी भी अच्छे बने संस्कारी बने गागियों से दूर रहे ये कोशिश होनी चाहिए उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरे असा याचा गृहमंत्री मोदयांशी काय गृहमंत्री पिस्तो गाऊन कमरे पिस्तोल सुव्यवस्थेसाठी फिरतात काय संबंध आहे हा ही घटना जाग्यावर गंभीर कारवाई होणं हे मात्र आवश्यक आहे काय याच्यात गृहमंत्री यांचा काय दोष आहे मागा नाही वाटत त्याचा गृहमंत्री यांचा संबंध येतो का आणि या परिसरात तर अध्यक्ष महोदयांचा संबंध आहे गृहमंत्री मोदयांचा काय संबंध आहे मला वाटतं की प्रत्येक गोष्टीचं राजकारण होऊ नये आम्ही आमची भूमिका स्पष्ट मांडली कोण दोषी हे ठरवण्याचा अधिकार आमचा नाही आहे एकमेकावर आरोप प्रत्यारोप करण्याची जबाबदारी आमच्यावर नाही सीसीटीव्ही कॅमेरा बघावे जो दोषी असेल त्याला अशा पद्धतीने सांगावं की नंतर त्यातून लोकांनी अशी घटना घडू नये हे शिकलं पाहिजे ठाकूरची घटना आहे असं आहे की नाही याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे ठाकुराची घटना लॉबीत नव्हती पोलिसांशी संबंधित झाली सिव्हिंग वर लागली कोण आहे मी आपल्याला ग तेच सांगतो आम्ही अमृत महोत्सवी वर्ष आता नुकतं साजरं केलं हे विधान भवन आहे विधान भवनातच जर अशा घटना जागल्या मगा जरा डामाडो होता है न दिखता है जहाँ कानून बन रहा है सर बन रहा है वहीं पे थोड़ा जा रहा है। अब वो तो गंभीर बाब है।, है।, है बहुत गंभीर बात है ये हमारी चलो तो धन्यवाद